येवला शहरातील साने गुरुजी नगर येथील रहिवासी मूलभूत सुविधांपासून वंचित असून या नगरातील दक्षिणमुखी हनुमान मंदिर समोरील जागेत पेव्हर ब्लॉक बसवणे तसेच संरक्षण भिंत बांधणे अशी मागणी येथील रहिवाशांनी नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. या साने गुरुजी नगरात गटारी व स्वच्छता देखील नसल्याचा आरोप येथील नागरिक करत आहे.
आमच्या ताज पार्क नगरमधलं अ, मारुती मंदिर आहे, तिथे कंपाऊंड नाही आहे, विजेचे खांब नाही आहे, मुलांना खेळण्यासाठी अ, काही सोयी नाही आहे आणि विशेष म्हणजे की तिथे झाडं लावायला जागा आहे पण बोर नाही आहे, ते गटारी पण नाही आहे, स्वच्छता नाही ठेवत कोणी, झाडझूड करायला येत नाही.
आम्ही सर्व महिला साने गुरुजी नगरमधून आलेलो आहे. आमच्या साने गुरुजी नगरमध्ये ना रस्ते, ना लाईटची सोय, ना पाण्याची सोय, कसलीच सोय नाही आहे. आम्ही इतक्या वर्ष म्हणजे वाट बघितली का बुवा नगरपालिका आमची सोय करून देईल, पण त्यांनी कोणत्याच प्रकारात आमची सोय केली नाही. आमच्या नळांना पाणीसुद्धा व्यवस्थित येत नाही. दीड तास पाणी असून आमचं पाणी पण होत नाही. आम्ही जेव्हापासून राहायला आलो, आता आमचे पोरं छोटे छोटे, तेव्हापासून आमची व्यवस्था नाहीच आहे. पण आमचे पोरं मोठे झाले, त्यांना पोरांना पोरं झाले, पण अजून आमच्या नळाला पाणी नाही, आमच्या इथे लाईट नाही, रस्ते नाही, काहीच नाही. पण या सगळ्या समस्या आमच्या दूर झाल्या पाहिजे आणि त्यांनी व्यवस्थित सगळं हे करून दिलं.